नमस्कार. श्री भरतदुर्गा देवी मंदिर होळी कलशारोहण सोहळा दिनांक 2 आणि 3 तारीखला संपन्न होत आहे. 2 तारीखला भव्य अशी शोभायात्रा होळी स्टॉप ते भरतदुर्गा देवी मंदिरापर्यंत काढण्यात आली. त्याच्यामध्ये भरपूर काही आकर्षण होतं, ढोल ताशाचं पथक होतं, महिलांच्या डोक्यावरती घागरी घेऊन ही मिरवणूक, भव्य मिरवणूक काढण्यात आली. रांगोळी प्रदर्शन होतं. अन्य कार्यक्रम या ठिकाणी काल 2 तारीखला पार पडले. आज कलशारोहणचा कार्यक्रम होणार आहे आणि ह्याच 2 तारीखची जी भव्य दिंडी होती, हे आपण जे व्हिडिओ पाहत आहे त्याचंच एक प्रचित आहे. मुळात श्री भरतदुर्गा देवी हे मंदिर भरपूर प्राचीन काळापासून आहे. याला पेशवेकालीन इतिहास आहे. सवाई माधवराव पेशवे यांची पत्नी ह्याच होळी गावातली श्री ह्यांच्या देवीचे खोत श्री अण्णा म्हणजे अण्णा गोखले यांची ती मुलगी. अशी देवी नवसाले पावणारी, हाकेला धावणारी अशी भरतदुर्गा देवी मंदिर या होळीमध्ये आज 2 आणि 3 तारीखला कलशारोहणचा कार्यक्रम पार पाडत आहे. धन्यवाद.
सवाई माधवराव पेशव्यांनी जेव्हा पुणे येथे वधूवर मेळावा आयोजित केला तेव्हा अण्णा गोखलेंची मुलगी होळी गावातली ती इथून गेली आणि तिला पेशव्यांनी आपली सून म्हणून हेरली आणि त्यावेळेला त्यांनी विचारलं गोखलेंना की तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. त्या गोखले म्हणाले की आमचं एक प्राचीन देऊळ आहे गावामध्ये, ग्रामदैवत, तिला आम्ही नवस करून आलेले आहोत, तरी त्या देवीचे दर्शनाला आपण सहकुटुंब यावं अशी माझी एवढीच माझी इच्छा आहे, बाकी मला काय नको. त्याप्रमाणे पेशवे त्या काळी तोळ्याचा सोन्याचा मुखवटा, चांदीचे 3 मुखवटे, 32 पुतळ्यांची एक माळ, 16 पुतळ्यांची एक माळ एवढा ऐवज आमच्या गोखले कुटुंबाने या देवीसाठी दिला. आणि त्यांनी गोखलेंना एक सनद दिली की आजपासून या देवीचे उत्तराधिकारी पुढचं जे काय असेल हे आपण असाल. त्यामुळे गोखलेंची मुलगी ही पेशव्यांच्या घरात गेल्यामुळे पेशव्यांचं आणि गोखलेंचं एक नातं आहे आणि त्या नात्यामुळेच आज आम्हाला हा इतिहास लाभलेला आहे. आज मला सांगायला अत्यंत आनंद होतो. हे देऊळ फार आमच्या प्राचीन आहेच, पण जे माझे गोखले कुटुंबीय आहेत त्यामध्ये मी प्रामुख्याने सदाशिव रामचंद्र गोखले, कैलासवासी सदाशिव रामचंद्र गोखले ज्यांनी हे देऊळ पहिल्यापासून चालवलं. त्याच्यानंतर खरं हे देऊळ नावारूपाला आणलं ते आमचे म्हणजे माझे आजोबा कैलासवासी श्री गणेश सदाशिव गोखले त्यांनी या देवळाची खरी पहिली मूर्तमेढ रवली आणि त्यानंतर कै बलवंत सदाशिव गोखले यांनी या मंदिराची पुढे धुरा सांभाळली आणि त्यांच्या पश्चात माझे वडील कै भरत बलवंत गोखले यांनी या देवळावर स्लॅब घालून आज देऊळ इथपर्यंत आणलं. त्यांच्या पाठीमागे, त्यांच्या पश्चात आज गोखलेंचा वारस म्हणून सर्व गोखले माझ्या वरिष्ठांनी माझ्यावर जबाबदारी दिली आणि मी आज हे 10 वर्ष यशस्वीपणे काम करतो आहे. आणि आज सांगायला मला अत्यंत आनंद होतोय की आज मंदिरावर आमच्या चांदीचा कळस बसवण्याची महत्वाकांक्षा आम्ही बाळगली होती. आमच्या शेजारच्या बारावाड्याचं मंदिर जे आहे अंजनेश्वर, त्या अंजनेश्वरवर जेव्हा सोन्याचा कळस बसवला होता, त्या सोन्याच्या कळसाचं निमंत्रण आम्हाला आलं होतं आणि त्या कळसाच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो होतो. आणि तो कार्यक्रम भव्य दिव्य सोहळा बघितल्यानंतर एक मनात कुठेतरी इच्छा होती आणि त्याच दिवशी आम्ही त्याच मंदिरात शपथ घेतली की जिथे सोन्याचा बसलाय तो सोन्याचा नाही, पण निदान आमच्या मंदिरावर आम्ही ग्रामस्थांच्या सहकार्याने चांदीचा कळस बसवू, हा संकल्प तिथे करून आम्ही निघालो आणि आज तो संकल्प पूर्णत्वाला जातोय. खऱ्या अर्थाने ज्याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवट दिस गोड व्हावा आणि आज गोड झालाय आणि सर्वांसाठी.